CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोपडा शहरात सुरू असलेल्या भुयारी गटारीच्या विरोधात भाजपाचे कार्यकर्ते व नागरिकांनी विचारला अधिकाऱ्यांना जाब. अधिकारी निरुत्तरी, समाधानकारक उत्तर न दिल्याने पदाधिकारी व महिला नाराज. चोपडा शहरात भुयारी गटारींचे काम सुरू आहे. हे काम गुजरातच्या एजन्सीने घेतले आहे. या कामावर देखभाल करणारे एजन्सीचे कर्मचारी समाधानकारक काम करत नसल्याने नागरिकांना त्रास होत असल्याने नागरिकांना अरेरावीची भाषा वापरून मनमानी करत आहेत. त्यासाठी आज भारतीय जनता पक्षाच्या वतीने शहराध्यक्ष नरेंद्र पाटील यांच्या नेतृत्वाखाली नागरिक व पदाधिकारी नगरपालिकेवर धडकले. सदर सुरू असलेल्या कामाबद्दल अधिकारी व एजन्सीचे कर्मचारी यांना जाब विचारला असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. तसेच शहरात सुरू असलेल्या कामांवर नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचे सुपरविजन नसल्याने काम व्यवस्थित होत नाही. रेतीऐवजी चेंबर बनवण्यासाठी भुसा वापरला जात असल्याने पदाधिकारी व नागरिकांनी नाराजी व्यक्त केली. पदाधिकारी व नागरिक यांच्या प्रश्नांना अधिकारी व ठेकेदारांकडून समाधानकारक उत्तर न मिळाल्याने नाराज झाले. मुख्याधिकारी रजेवर असल्याने ते देखील राजकीय पदाधिकाऱ्यांचे फोन उचलत नसल्याने त्यांच्याबद्दल देखील नाराजी व्यक्त केली. चोपडा शहरात कोट्यावधीची सुरू असलेल्या भुयारी गटारीचे काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याने भाजपचे पदाधिकारी व महिलांनी नाराजी व्यक्त केली. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
अध्यक्ष, ते आता आम्ही आले म्हणून याचे स्पॉटवर व्हिजिट द्यायचे म्हणताय. याच्या पहिले ते व्हिजिट द्यायचे काम त्यांचे नाही का? ते व्हिजिट द्यायला का आलेले नाही? आम्हाला भेटले नाही, जनताला भेटले नाही. दोन मिनटं. आता काम करत असताना ठेकेदाराशी जनता नाही बोलणार. तुमचे सीओ साहेब किंवा इंजिनियर कोणी असेल तर तक्रार आम्ही त्यांच्याशी करू. आता त्यांना तक्रार केली तर डायरेक्ट शिवीगाळ करतात, ठेकेदार मारामारीचे धमक्या देतात.
ही कुठली पद्धत चालू आहे? एवढी दादागिरी चोपडा शहरामध्ये खपवली जाणार नाही. आपलं अधिकाऱ्यांच्या काही त्यांच्याशी घेणं देणं असेल तर ते तुमच्यापर्यंत ठेवा. आम्ही आंदोलन हे आज आम्ही फक्त आंदोलन, इथे आंदोलन खूप मोठ्या प्रमाणात होतो, बाकी आम्ही कार्यकर्ते बोलवले नाही, कारण की देशाचे माजी पंतप्रधान यांचे दुःखद निधन झाल्यामुळे आज आम्ही फक्त निवेदनाची गोष्टी देतोय. हे येत्या 8 दिवसात अगर ह्या सर्व गोष्टी बाबी पूर्ण न झाल्यास आम्ही आपल्या दालनासमोर, सीओ साहेबांच्या दालनासमोर अमरण उपोषण करू. त्यात काही याची सुरक्षेची व्यवस्था आली तर सर्वस्व जबाबदार तुम्ही लोक राहणार आहेत, आज जनता नाही. असं आहे, जे भुयारी काम चालू आहे त्यांचे जेही कोणी ठेकेदार असेल त्यांच्यावर नगरपालिकेच्या जे आपले इंजिनियर आहेत किंवा जे सुपरविजनला नेमलेले सरकारने ते एकही लक्ष देत नाही. पहिला विषय हा. नंतर ते त्यांच्या पद्धतीने करतायत. आता आमच्या जे वार्ड गल्लीतलं त्यांनी तिथे काळी माती पिवळी माती खाली टाकली, काळी माती वरती टाकली, तिथे सर्व महिलांचे सर्वांचे हाल होत आहेत आणि ते पाय सरकतात. दुसरा विषय, ते कंत्राटदारांना एखादी महिला कोणी काही बोलले तर ते स्पष्ट सांगतात, तेरा का संबंध, तुमको किसने बोला, हमको ऑर्डर दी है नगरपालिकेने. ही दादागिरी तुम्ही त्यांना सांगितलंय का कंत्राटदार तुम्हाला पटेल त्या पद्धतीने काम करा असं? मग त्याच्यावर आपलं सुपरविजनला आपले जे असतील सीओ साहेब असतील, सीओ साहेबांनंतर तुमचे इंजिनियर असतात, ते का पोहोचत नाही तिकडे? एकाही वेळेस इंजिनियर व्हिजिटला आलेले आहेत आमच्या वार्डात किंवा चोपडा शहरामध्ये कुठे व्हिजिट दिली जात नाही. याचा अर्थ आपल्या काही टक्केवारी ठरलेली का त्यांच्याशी?
त्यांना सर आम्ही विचारलं की तुम्ही खड्डे व्यवस्थित दाबा, त्यांनी आम्हाला सांगितलं हमारा काम हम करेंगे, तुम कोण बोलने वाले. आणि त्यांनी खड्डे अजून व्यवस्थित बुजले नाही आमच्याकडे आणि खड्डे अजून बी बाकी आहेत, पाईपलाईन बी फोडले आहेत, त्यांचे पैसेसुद्धा घेतात ते आमच्याकडनं जोडीचे. माटी विकत देतात ते आणि आमच्या गलीमध्ये माटी विकत टाकली बी आम्ही त्यांना सुद्धा बोललो तर ते बोलले ते हमारा काम ये नाही है, नगरपालिका का काम है. तर आम्ही जायचं कोणाला?
200-200 रुपये घेऊन माटी विकत घेत आहे सर ते. तर आम्हाला त्याची काहीतरी हे पाहिजे, कारण की आम्ही या काही आमच्या एरिया बघितला, आमच्या एरियामध्ये आम्ही 1 किलोमीटर दूर अंतरावर गाड्या लावतोय.
आणि ट्रॅक्टर विकता येते.
इतका रस्ता खराब आहे आणि त्या पाण्यामुळे आम्हाला त्रास होतोय.
आमचे मुलं लहान लहान मुलं आमच्या शाळेत जातात, ते गारामध्येच वापरून जातात आणि गारात अजून पण किचड आहे आमच्या घरात.
मेन गोष्ट सर,
पाईपलाईन कुठली आहे ते पण जोडून दिले नाही त्यांनी आम्हाला. तुम्ही या
पैसे घेऊन घेऊन पाईपलाईन जोडता येते.
एक एक महिना झाले गड्डे मेन गोष्ट सर, आणि पाईपची जी साईज आहे ती लहान केलेली आहे.
आणि महिलांना पण सुद्धा घाण शब्द बोलतात सर ते, त्यांची भाषामध्ये ते हिंदीमध्ये बोलतात, बाकी बाईंना हिंदी.
काही दिवसात त्या घरात पाणी येणार आहे.
शहरात ज्या काही भुयारी गटरींचे काम चालू आहे त्या कामांमध्ये जे कोणी ठेकेदार असतील, त्यांचे जे कंट्रॅक्टर इथे त्यांनी जे नेमलेले माणसं आहेत यांची काम करत असताना पहिले तर जनतेशी किंवा महिलांशी भाषा योग्य नव्हती. महिला कोणी त्यांना विचारलं की वय माती करून तुम्ही व्यवस्थित साईडला लावा किंवा काही करा, तर महिलांना अरोच्य भाषेमध्ये दादागिरी करत होते की आप ते हिंदीमध्ये बोलून सांगत होते की आपको किसने बोला हमको बोलने का. महिलांना शिवगाळ करणं, दादागिरी करणं हे सर्व गोष्टी ते करत होते. त्यासाठी मी CO साहेबांशी बोललो. पहिल्या मुद्दा तर चोपडा नगरपालिकेचे CO लोकप्रतिनिधींचे, पार्ट्यांचे अध्यक्षांचे फोन उचलत नाही, ही सर्वात तुला खंतची बात आहे. आणि जेव्हा आज आम्ही आलो इथे आम्हाला CO साहेबांकडनं कळालं की मी इथे सुट्टीवर असल्यामुळे आमचे इंजिनियर जे आहेत रणजित पाटील साहेब हे आपले निवेदन व आपल्या समस्या मानून घेतील. परंतु आम्ही इथे 10 वाजेपासून आलो आहे, जे शासनाचा टाईम आहे त्या 10 वाजेपासून आल्यानंतर 12:30 वाजेपर्यंत इंजिनियर साहेब आले नव्हते. ते आता आले तर आम्हाला उडवाउडीचे उत्तरं दिले की आम्ही पाहतो तर ठेकेदाराचे काय करणार, म्हणजे काम करतोय का नाही करतोय. याच्यात पहिला विषय हा होता की नगरपालिकेच्या अंतर्गत जे काही कामं चालू आहेत त्याच्या व्हिजिटसाठी नगरपालिकेचे जे CO आहेत किंवा COनी नेमलेले इंजिनियर जे आता रणजित पाटील आहेत, जे 2 महिन्यापूर्वी इथे आलेले आहेत, यांची एकही व्हिजिट त्या कामावर नाही. त्यामुळे कामाच्या इस्टिमेटमध्ये जे काही काम असेल ते योग्य प्रमाणात होत नाही, सर्व काम हे भुसेमध्ये होतं आहे. आणि त्यातले उपमुख्याधिकारी जे आहेत साहेब ते सांगतायत की भुसेमध्ये उलट काम चांगलं होतं. तर याचे मला साहेबांना विनंती असणार आहे की भुसेमध्ये काम चांगलं होतं, आम्हाला वाळू मिळत नाही. तुम्हाला वाळू मिळत नाही तर मग ठेका तुम्ही कसं कोणत्या पद्धतीने घेतला आहे? तुम्ही शासनाला कळवा की आम्ही काम घेतलेलं आहे तर आम्हाला वाळूची व्यवस्था करा, शासन तुम्हाला त्याच्यावर मार्ग देईल. पण याचा अर्थ असा नाही की आपण वाळू सांगितली म्हणून भुसा वापरा. मी आजच्या ह्या सर्व गोष्टींच्या महिलांनी त्यांना प्रश्न विचारले. गल्लीमध्ये ते खोदकाम करत असताना पाईपलाईन फोडतायत, पाईपलाईन फोडल्यानंतर तर महिलांकडून ते पाईपलाईन ते फोडतायत आणि महिलांकडनं पैशांची मागणी करून पैसे घेत आहेत. एखादी महिला त्यांना बोलली तर अरोच्य भाषा वापरतायत, हे काही योग्य नाही आहे. यासाठी मी माननीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे नेते गिरीश भाऊ यांना मी निवेदन देणार आहे, जे आहे त्यांच्या कानावर टाकणार आहे. आणि या चोपडा तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय चंद्रकांत अण्णा सोनवणे साहेब यांना बी मी ही माहिती दिली, काल त्यांच्या PA साहेबांना दिलेली होती, त्यांना तेही ही गोष्टी खपून घेणार नाहीत. कारण की अण्णा साहेबांनी यांना 2 महिन्यापूर्वी असंच काही केलं होतं, तेव्हा आमदार साहेबांनी यांना स्ट्रिक्ट इन्फॉर्मेशन दिली होती की तुम्ही ते काम करायला आलेले आहेत, दादागिरी करायला नाही, तरी त्यांनी ते सुद्धा शब्द ऐकला नाही. मी अण्णा साहेबांच्या कानावर हा विषय टाकणार आहे. पण आज आम्ही जी चर्चा केली त्यात इथे समाधान झालेले नाही. यांनी नगरपालिकेचे सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांनी उडवाउडीचे उत्तरं दिलेले आहेत, हे कुठे खपणार नाही. यांना आम्हाला CO साहेबांनी सांगितलं आहे की मी मंगळवारी येणार आहे, मंगळवारी समिती नेमून मी त्या कामाची चौकशी करून आपल्याला आम्हाला ते अहवाल देणार आहे. आता ते अहवाल देतात का ही.